कार्याला लागला रमाईचा हातभार. बाबासाहेबांच्या कार्याला लागला रमाईचा हातभार. म्हणूनच चालवू शकले भीमराव देशाचा कारभार. म्हणूनच चालवू शकले भीमराव देशाचा कारभार. गरिबीच्या संसारात दिली मोलाची साथ. गरिबीच्या संसारात दिली मोलाची साथ. संयमाने केली त्याने नेहमी संकटावर मात. संयमाने केली त्याने नेहमी संकटावर मात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षदा संदीप राऊत, नगर परिषद प्राथमिक कन्या शाळा कस्तुरबा वार्ड. आज मी माता रमाबाई आंबेडकर यांचे जीवन व कार्य याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. माता रमाबाई आंबेडकर यांचे जीवनपट अत्यंत प्रेरणादायक आहे. त्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पत्नी होत्या आणि त्यांची जीवनशैली समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी समर्पित आहे. त्यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धुत्रे आणि आईचे नाव रुक्मिणी असे होते. त्या शिक्षित, संस्कारी व समाजसेवी होत्या. त्यांनी सर्व जीवनातील हेतू घोषित वंचित वर्गाची उचल करण्यासाठी कार्य करणे होता. त्यांनी डॉक्टर आंबेडकर यांना जीवनातील अनेक कठीण प्रसंगात आधार दिला आणि समाजाच्या चळवळीमध्ये मोठा योगदान दिला. गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती. गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमा वात होती. आणि त्या दिव्याची रमा वात होती. रमाबाई आंबेडकर त्यांचा सर्वात मोठा कार्य कार्य महिलांच्या महिलांची महिलांना शिकवणे हा होता. त्या महिलांना शिक्षण मिळावे हे त्यांचे ध्येय होते. त्यांच्यामुळे महिलांना विद्यालये, शाळा आणि शिक्षणाच्या इतर संधी प्राप्त होऊ लागल्या. त्यांनी त्यांनी महिलांच्या हक्क सन्मानासाठी आणि हक्क मिळवण्यासाठी अनेक कायदे केले आणि तसेच डॉक्टर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जीवनातील अनेक कठीण प्रसंगात आधार दिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथे संपविते व तुम्ही माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
बालपण जोडिले पुस्तकांना, तोडिले अनेक बंधनांना. बालपण जोडिले पुस्तकांना, तोडिले अनेक बंधनांना. न्याय मिळवून दिले बहुजनांना, निर्माण केले संविधान, निर्माण केले संविधान. मी आयुष दिलीप मेश्राम, नगर परिषद कन्या शाळा कस्तुरबा वाड. माननीय अध्यक्ष, आदरणीय प्रमुख मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन संघर्षातून आपण काय शिकावे याच्यावर विचार करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारताचे संविधानकार नव्हते, तर ते एक महान समाजसुधारक आणि दलितांसाठी नवचैतन्य निर्माण करणारे क्रांतीसूर्य होते. त्यांनी आपल्या संपूर्ण जीवनात अन्याय, भेदभाव आणि विषमतेच्या विरोधात संघर्ष केला. त्यांचे जीवन म्हणजे जिद्द, कष्ट आणि आत्मसन्मानाचे ज्वलंत उदाहरण आहे. शिक्षण हाच खरा आत्मसन्मानाचा मार्ग. बाबासाहेबांनी स्वतः अपार कष्ट करून उच्च शिक्षण प्राप्त केले. त्यांनी प्रचंड प्रतिकूल परिस्थितीतही हार मानली नाही. म्हणूनच त्यांनी समाजाला संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपणही शिक्षणाच्या मार्गाने पुढे जावे आणि समाजातील अज्ञान दूर करावे. अन्याय सहन करू नका, संघर्ष करा, संघर्ष करा. बाबासाहेबांनी सामाजिक अस्पृश्यता, विषमता, आर्थिक अन्यायाच्या विरोधात कठोर संघर्ष केला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की आपण अन्यायाच्या विरोधात लढले नाही तर तो वाढतच राहतो. म्हणून आपल्याला अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला शिकले पाहिजे. ते म्हणायचे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा अपराधी असतो. ते म्हणायचे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा अपराधी असतो. संविधान आणि कायद्याचे ज्ञान महत्वाचे, ज्ञान महत्वाचे. बाबासाहेबांनी भारताला संविधान दिले, जे प्रत्येक नागरिकाला समानतेचा हक्क देतो. आपण आपल्याला आपल्या हक्कांची जाणीव असणे आवश्यक आहे, तरच आपण आपल्यावर होणारा अन्याय रोखू शकतो. जसे माझे संविधान माझा अभिमान, माझे संविधान माझा अभिमान, वाढवली त्याने जगती आमची शान. सर्व भारतीय नागरिकास दिले हक्क समान, सर्व भारतीय नागरिकास दिले हक्क समान. माझे संविधान माझे जीव की प्राण, माझे जीव की प्राण. निष्कर्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातून आपल्याला शिकायला मिळत आहे की कोणत्याही संकटाला घाबरू नका, संघर्ष करा, संघर्ष करा. त्यांच्या आपण सर्वांनी त्यांच्या विचार आचरणात आणले तरच खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली ठरेल. जसे करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. एवढे बोलून मी आपले दोन शब्द इथेच बंद करतो आणि आपण सर्वांनी माझे दोन शब्द शांतपणे ऐकून घेतले त्याबद्दल खूप खूप आभार. जय भीम, जय भारत.
रयतेचे राजा होते, गरिबांचे आधार होते, मातेचे पुत्र होते, पित्याचे वारस होते, मातेचे पुत्र होते, पित्याचे वारस होते. माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. मी तन्वी शामराज शिवणकर, नगर परिषद प्राथमिक कन्या शाळा कस्तुरबा वाड. मी छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचं शिवचरित्र सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे सतराव्या शतकातील एक महान योद्धा आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. त्यांनी आपल्या शौर्याने आणि रणनीतिक कौशल्याने मुघल साम्राज्याला आव्हान दिले आणि मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले हे एक शूर सरदार होते आणि त्यांची आई जिजाबाई ह्या एक अत्यंत समजूतदार आणि धार्मिक स्त्री होत्या. जिजाबाई छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच रामायण, महाभारत आणि इतर वैज्ञानिक कथांमधून प्रेरणा दिली. त्यांनी आपल्या गुरु दादोजी कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली तलवारबाजी, घोडेस्वारी आणि युद्धनीतीचे शिक्षण घेतले. त्यांनी आपल्या त्यांनी आपल्या तरुण वयातच अनेक किल्ले जिंकून मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यांनी मराठा साम्राज्याला एक मजबूत आणि स्थिर राज्य बनवले. त्यांनी शेती, व्यापार आणि उद्योगधंद्यांना प्रोत्साहन दिले. त्यांनी स्त्रिया आणि मुलांच्या मुलांच्या शिक्षणासाठी अनेक उपाययोजना केल्या. ते एक महान योद्धा होते, पण त्यांना एक बिमारी झाल्यामुळे त्यांचे निधन झाले. त्यांचे निधन सतरा सतरा मे सोळाशे ऐंशी रोजी झाले. एवढे बोलून मी आपले दोन शब्द इथे संपविते. आपण सर्वांनी माझे दोन शब्द शांतपणे ऐकले त्या- त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. धन्यवाद.